Chhatrapati Shivaji Maharaj की जय. सगळीकडे मावळे आहेत.
ही उपासना कुणीही करू शकतो. त्याला सूर्याय स्वाहा, सूर्याय इदम नमः.
की परशुराम अजूनही इथे वास्तव्य करतात.
अच्छा, अगली म्हणजे बगडी म्हणजे बगड म्हणजे बगड म्हणजे बघ कसे गेले.
काय आहे?
चलो गाईज, आम्ही इथे पोहोचलेलो आहे. बघा तुम्ही इथे लाईन मध्ये बघू शकता, घोड्यावर सगळे बसलेले आपले मावळे. दोन्ही साईडला, अक्षरशः दोन्ही साईडला तेच आहे. कारण आता आपण प्रवेश करत आहोत कुठे दिवेश?
शिवसृष्टी.
शिवसृष्टी.
नाही नाही.
वाव, बघा इकडे लाईन मध्ये पहिलाच पुतळा आपल्या महाराजांचा. आणि हे आहे
काय वारसा.
बा बारस, पाळण्यात टाकतात ना महाराजांना.
हम्म. हम्म.
हम्म, सुंदर.
हो,
आणि इथे पुढे आहे दिवेश, हे काय?
हे बाजीप्रभू देशपांडे, पावनखिंड विशाळ ते लिहिलंय, विशाळगडच्या मार्गावर.
हा, पावनखिंडेचा सीन,
आरसळ नाही, मग बाजीप्रभू देशपांडे.
बाजीप्रभू देशपांडे. आता पुढे बघूया आपण.
इंग्रज
आणि हा जो आपला सीन आहे तो आहे राज्याभिषेकाचा, राज्याभिषेक. तुम्ही बघू शकता कितके सारे मावळे, मंत्रिमंडळ आणि हे आपले महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
सुंदर सुंदर बनवलंय लोकांनी. तुम्हाला लांबून एक शॉट दाखवते.
तानाजी पिक्चर मध्ये होतं ना दाखवलेलं, जिजामाता बोलतात की मला सिंहगड परत पाहिजे.
अच्छा, जेव्हा जिजामाता बोलतात की मला सिंहगड परत पाहिजे. छत्रपती
छत्रपती शिवाजी
शिवाजी महाराज की
महाराज की जय.
जय. इथून बाहेर गेला तर आहे इथे शिवसमर्थ मंदिर, श्री क्षेत्र डेरवण. आज जाऊया आपण. सुंदर.
तुम्ही जिथे जाल, म्हणजे पूर्ण आम्ही गोल फिरतो आहे, जिथे जाल तिकडे तुम्हाला घोड्यावर बसलेले मावळे दिसतील. मावळे बघू शकता तुम्ही इथे सुद्धा. आता आम्ही ज्या मंदिरात गेलेलो त्या मंदिराचा पूर्ण मागचा परिसर आहे हा. सगळीकडे तुम्हाला तेच दिसणार आहे. मस्त वाटतं, त्याच्यामुळे एकदम फील येतं. मी म्हटलं आम्ही जिथे जातोय तिकडे सगळीकडे सगळीकडे मावळे आहेत, घोड्यावर बसलेले, उभे. तो त्यामुळे एकदम असा फील येतोय की आम्ही गडावर आलोय, कारण की एवढी बोलतात ना एकदम कडक, काय बोलतात त्याला, सिक्युरिटी <laughs> कडक आहे एकदम, भारी आहे.
गडावर आहोत. सिक्युरिटी.
इथे वरती पण बघू शकता तुम्ही, वरती पण आहे, सगळीकडे सगळीकडे. चला.
काय झालंय?
अरे आम्ही लपलोय थांब.
कशासाठी?
समोरून एक काका येत आहेत ना,
समोरून काका येत होते की यांना घ्यायला बाबा.
ऑरेंज कलरची ओढणीवर आहे, ते कियानला घेऊन जायला आलेले. कियान शांत बसला म्हणून थोडा, कियान शांत लपलो
अच्छा अच्छा. आहेत पण ते तिथे अजून.
म्हणून तर लपलोय.
बरोबर आहे बिचारा ग, केवढं जातो एक तर.
त्याला माझ्यासारखं मोशन सिकनेस, त्यामुळे त्याला गाडीमध्ये आवडत नाही.
स्वतः आलोय आम्ही तर परशुराम मंदिराच्या इथे. समोर दिसतंय हे मंदिर आहे, इथून जायचंय.
हे मंदिर आहे.
हा, इथून एंट्री आहे.
ओ चला पुढे, मध्ये काय करतो आपण. परशुराम मंदिर हे घाटावर आहे आणि त्याच्यामुळे तिकडनं पूर्ण तुम्हाला दिसतंय बघा, वरनं उंचावर आहे ना, सगळं निसर्ग दिसतोय.
ते दिसतंय समोर ते मंदिर आहे परशुराम.
हे बघा मंदिर, सुंदर परशुराम मंदिर प्रवेशद्वार.
हम्म, मस्त. ते ना पोस्टर होता पहिल्यांदा आणि आता तिथे कोरलंय, खूप मस्त कोरलंय पण.
हा, आणि जो आणि जो माझा फोटो आहे ना दिवेश,
हम्म.
ते ना दगडांच्या बाहेरून जाते.
तो ना इकडे, हा अशा दगडाच्या पायऱ्या होता आणि इथे आमचा फोटो आहे सायलीचा.
हा बघ कासव, कासव एक दोन तीन.
एवढं नाही आठवत आहे मला. खूप आहे.
तो पण कसा आहे.
हो, तर आम्ही आता दर्शन घ्यायला आतमध्ये जातो.
स्त्री पुरुष जात धर्म कुठलेही बंधन नाही. मूळ आपल्या वेदांमध्ये सांगितलेली उपासना आहे.
हम्म.
ती केल्यामुळं वातावरण शुद्ध होतं. त्याचं भस्म जे उरतं ते औषधी म्हणून उपयोग आणता येतं. भस्म वस्त्र करून आपण पाण्यात घातलं तर पाणी शुद्ध होतं. नंतर आज हल्ली जे प्रदूषण वाढत चाललं आहे, प्रदूषणाचे दुष्परिणाम किंवा व्हायरल नवीन नवीन आजार होतात, त्याकरता आपल्या घराचं संरक्षण होतं, संरक्षक कवच निर्माण होतं. त्याच्यामध्ये नेमकं काय हे अशा आकारात पात्र आहे ना, त्यामध्ये गाईच्या गोऱ्या पेटवून दोन चिमट अखंड तांदूळ, हे असे तांदूळ आहेत हे, त्या दोन तीन थेंब गाईचं तूप लावून घ्यायचं आणि दोन मंत्र म्हणून आहुती द्यायची असते.
हम्म. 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 हम्म.
आणि ही उपासना कुणीही करू शकतो, याला कुठलंही जात धर्म पंथ स्त्री पुरुष किंवा तुम्ही काय खाता काय पिता कुठलंही बंधन नाही याला.
हम्म. हम्म.
आणि प्रत्येकाने करणं आवश्यक अशी उपासना आहे ही.
हम्म.
आणि आज ही जवळजवळ पासष्ट देशामध्ये उपासना केली जाते. म्हणजे धर्म ईश्वर न मानणारे राष्ट्र आहे त्यांनी हे स्वीकारलेलं आहे शास्त्रीय बेसवर.
हम्म.
आणि म्हणजे इथं मंदिर बांधलं आहे ते सूर्योदय, हां, त्या विशिष्ट वेळेलाच करावं.
हो, सूर्यास्त आणि सूर्य सूर्योदय.
तर सकाळचा मंत्र आहे सूर्याय स्वाहा सूर्याय इदम नमः. स्वाहा म्हणताना पहिली आहुती द्यायची हे तांदूळ तुपाची.
हम्म.
दुसरा मंत्र आहे प्रजापतये स्वाहा प्रजापतये इदम नमः. अशाच पद्धतीने संध्याकाळी अग्नी पेटून घ्यायचा. पहिला मंत्र आहे अग्नये स्वाहा अग्नये इदम नमः प्रजापतये स्वाहा प्रजापतये इदम नमः. दोन मंत्र दोन आहुती. आणि मी वाचतो धरून आणि आमचा क्यू आर कोड आहे, हा जर डाउनलोड केला तुम्ही ज्या गावाला असाल तिथली वेळ.
दर्शन आमचं झालंय चांगलं मंदिरात. सो ॲक्च्युली भरपूर सो सो बोलतोय, पण आता ठीक आहे. त्या काकांनी आता मस्त माहिती दिली आम्हाला सूर्योदय सूर्यास्ताची, अग्निहोत्राची ॲक्च्युली, की आपल्या मनाची शांती, आजूबाजूची आपल्या घरातली शांती, ह्याच्यासाठी काय करावं लागतं. तर त्याच्यामध्ये आपण मी एक व्हिडिओ पण केला आहे, मंत्र आहे तो सूर्योदयाच्या वेळी तो म्हणायचा, सूर्यास्ताच्या वेळी तो म्हणायचा. इथून आम्ही निघतोय. तर परशुरामाची माहिती झालं द्यायची झाली तर ह्या मंदिराच्या बाबतीत तर असं म्हणतात की परशुराम अजूनही इथे वास्तव्य करतात. संध्याकाळी इथे तपासाठी येतात आणि सकाळी परत हिमालयात जातात असं म्हणणं आहे. आणि पहिल्यांदा आम्ही जेव्हा आलो होतो लहानपणी तेव्हा इतकं चांगलं नव्हतं बनवलं, आता खूपच जास्त डेव्हलप झाले.
हम्म.
हे जे मंदिर आता तुम्ही बघताय हे सतराशे दहा साली बनलं आहे आणि आता जवळजवळ तीनशे पंधरा वर्ष झाली आहेत, पण अजूनही ते तसंच आहे. ह्या मंदिराला शिवरायांचा पण हातभार लागला आहे आणि शिवरायांना पण इकडचे जे स्वामी होते ब्रह्मेंद्र स्वामी, तर त्यांनी पण युद्धासाठी भरपूर वेळा द्रव्य म्हणजे पैसा अडका आपण जसं देतो तसं आता देवा सरकारला पैसा जातो तसं तेव्हा त्या काळात इथून पैसा गेला होता किंवा इथून सपोर्ट केला होता.
हम्म.
सो हे एक आहे. आणि अजून काय
अजून काय नाही.
थोडीशी माहिती ब्रह्मेंद्र स्वामीची.
लहानपणीच्या माझ्या आठवणी ताज्या झाल्या तिकडे आल्यावर. मी खूप लहानपणी आलेले इकडे मम्मी पप्पांसोबत.
मी पण मम्मी पप्पांसोबतच आलो होतो. आम्ही गाव गावावरून मुंबईला जातो तेव्हा रस्त्यातच आहे हायवेलाच. सो इथे आम्ही आलो होतो दर्शनासाठी.
हम्म.
तेव्हा खूप असं वेगळं म्हणजे रेट्रो वाईब देत होतं. आता जरा मस्त केलं आहे, कलर वगैरे छान केलं आहे, जरा डेव्हलप केलं, मस्त वाटतं.
आता जरा हा डेव्हलप केलंय त्याला, बघू बघू जरा.
रात्रीचं अजून छान वाटेल, पण आपल्याला थांबता येणार नाही कारण आपल्यासोबत दोन बाबू आहेत. सो मला आम्हाला घरात लवकर जावं लागेल, त्यामुळे आता आम्ही निघणार आहे इथून.
हम्म.
सगळे आहेत, सगळे आहेत घे, सगळे आहेत.
काय नाही.
या.
तर गाईज, मागे तुम्ही सुंदर बघू शकता देखावा. <laughs> तर आमचं आता दर्शन झालं आणि आम्ही आता निघालो घरी. मंदिराच्या आतलं शूट करायला अलाउड नव्हतं, पण तुम्ही त्या तीन मूर्त्या बघाल तर तुम्हाला खरंच खूप प्रसन्न वाटेल. तर तिकडे तीन मूर्त्या होत्या, काल, काळ, परशुराम आणि काय होतं काम.
कुठल्या होत्या सांग? काळ काम
ओके, तर तिकडे तीन मूर्त्या होत्या, काळ, परशुराम आणि काम. आणि इतकं सुंदर होत्या त्या मूर्त्या, बट तिथे अलाउड नव्हतं, सो आम्ही शूट नाही केलं. पण तुम्ही इथे नक्की विजिट करा. थोडं तुला सोडू. आता चालली आहे ती लोक मुंबईला. दीदी बाय बाय, भेटूया परत, टाटा.
हाय. का हो हो, आता आम्ही डिसेंबरला येऊ. हो ना, डिसेंबरला.
आता आपण कधी भेटायचं? डिसेंबरला. बघतोय बघ कसा.
तो पण खुश.
चलो, ही बघा ही आमची सेम गावठी वाटते ना, या एकदम भारी. Chiplun return.
Bye
Bye bye कर,
बाय कर.
बाय.
बाय.
बोलू नेक्स्ट इयर भेटू. बोला, बोल नेक्स्ट इयर भेटू.
त्याला यायचंच नाही तर नेक्स्ट इयर तू काय जबरदस्ती.
ए बोल, नेक्स्ट इयर भेटू आंबे खायला.
तो तो उद्याच बोलतोय, उद्या
नेक्स्ट इयर भेटू आपण.
नेक्स्ट इयर भेटू.
ओके,
ए थांब, मी पण आलो.
मी पण आलो.
टाटा
एक पण नाही काढला.
अं,
टाटा.
फोटोच एक पण काढला नाही.
अगली म्हणजे बगडी म्हणजे बगडू म्हणजे बगडू म्हणजे बगडू म्हणजे बगडू.
तिकडे एक बसलेला काढला तो सोलो.
आता उतरू नका. बिना चपलेचे बघ कसे गेले. कुठला? टाटा.
Bye bye.
Morya. Hello guys.
Hello.
So हां हा नेक्स्ट डे आहे बाय the way. आम सकाळी दिदी वगैरे तर गेले आणि आता आम्ही निघणार आहोत थोडा एक दोन तासात. तर म्हटलं दिवेशला जरा फिरवून आणते गावामध्ये, जास्त लांब नाही, असंच रस्त्यावरनं फिरून आणते. So let's go.
Sunkist आहे त्यामुळे आता येईल बरोबर.
अरे
आता तू करणार नाही काय.
हे घर आहे ना, हे इथे येतो आम्ही कोंबडी यायला.
हम्म. अच्छा.
म्हणजे मटन बिटन आहे ना करायचं असेल तेव्हा.
हम्म.
झाडांना हा एका रस्त्याने मी दिवेशला घेऊन आली आहे
तिथे कसबा आणि मलकंडी कुठे?
ते पुढे. तर मी अजून जर मी त्याला फिरवून आणलं असतं तर आम्ही अजून पुढून तिकडनं त्या रस्त्याने बाहेर पडलो असतो शाळेच्या इथून. तर नेक्स्ट टाइम जेव्हा गावी येऊ तेव्हा तिकडनं आणीन फिरवून, कारण की कारण की आता आमच्याकडे एवढाच टाईम आहे. सो हमको जल्दी जल्दी घर पे भी जाना है ना. सो आमची ट्रेन आहे कारण.
हा भेट भेटतच असं गावात.
फणस बघा फणस.
पुढे बघ.
सो गाईज आमची ट्रेन आहे जनशताब्दी एक्सप्रेस. ती आमची पावणे आठची काहीतरी ट्रेन आहे. तर आम्हाला इथून पावणे सात, साडेसहा पावणे सातला निघायचं आहे, ठीक आहे. तर त्यामुळे मी जो एक तास आहे माझ्याकडे तो मी म्हटलं चला जरा रस्त्यावर फिरू. आम्ही जेव्हा मे महिन्यात गावी यायचो पहिल्यांदा तेव्हा आम्ही रोज संध्याकाळी एक दीड तास तरी रस्त्यावर फिरायला यायचो. आता घरामध्ये कधी वेळ जातो कारण की दोन तीन दिवसांसाठी येतो, तेव्हा तर दोन दोन महिन्यांसाठी यायचो, त्यामुळे खूप टाईम असायचा. <laughs> सो आज मी आला टाईम, तो म्हटलं जरा फिरू. नेक्स्ट टाईम विचार करते थोडा लंबी छुट्टी निकाल के आएंगे, मग रोज संध्याकाळी
रेजिग्नेशन डाल के आएंगे लंबी सुट्टी.
<laughs> तेच करावं लागेल <laughs> असं वाटतंय. So let's go.
तुमचंच गाव आहे ना?
अरे बाबा मी किती हे नाही येतं टाईम.
रस्ता माहित नाही तुम्हाला? काय झालं दिवेश? दिवेश खाली बघून चाल ना मग.
हां
थांब सोड, फाटी पण आहे. एवढी वाट आहे तिथून तरी इथून आणला नाही ह्या वाटेने. काय याला अर्थ आहे का? मग सगळं साफसूफ होतं म्हणे. चुकीच्या रस्त्याने आणलंस.
म्हणजे त्याला काढलेलं
ढगांचा गडगडत होतोय मस्तपैकी. थोड्या वेळात पाऊस पण पडेल असं वाटतंय मला. हा विळा कोणाचा आहे? काय आहे काय नाही आहे सर?
की बाबा हे मला वाटत नाही आमच्या मालकाने, आमच्या मालकाने ती आहे.
कशाला आणला तिकडे?
कुठे गेला पोरगा आणि का गेला हे आपलं वाटत नाही मला. मला माहित नाही, नाही वाटत नाही. तू ये बाहेर आधी, तिथून शक्य नाही ना.
पूर्ण ढगाळ वातावरण झालंय आणि ऊन पण लागतंय.
इथे ना इथे इथे ना इथे इथे असं कुंपण होतं, असं गेट खोलून यायचं, कळलं?
काय चाललंय? हम्म मग आता कुठे गेलं कुंपण?
काय माहिती काही बोलते का, सगळंच बदललंय.
सगळं बदललं ना, चुकीच्या रस्त्याने आणलं असेल.
ते पागल आहे, हा रस्ता मला माहिती आहे, इथूनच होतं.
मग गेट कुठे गेला?
अरे काढून टाकला रे ह्या लोकांनी, बघ वेगळं स्वतःचं कुंपण केलं तिथल्या लोकांनी. इकडचं सगळं तोडफोड केल्यासारखे वाटते मला.
हम्म. मग काय काय दाखवलंस तू?
मी बाहेरून दाखवलं मलखंडी आणि कसं आतमध्ये जाण्याचा प्लॅन फ्लॉप झालाय, कारण की तिकडे आता खूप जंगल झालं आहे.
हम्म. का?
सो मी पण खूप दिवसांनी आलेली ना, वर्षांनी, सो जरा तो आतून चाल, सो त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा झाला की एवढं जंगल बघून मला काही कळलंच नाही आणि प्लॅन फ्लॉप झाला.
हम्म. आतूनच आहे ना.
सो let's परत कधी मिळते, पप्पांना घेऊन येणार नेक्स्ट टाइम येताना. चला हा झाला पेट्या पॅक, चला आता
चला भेटूया.
Bye mummy, bye bye bye.
So finally पोचलोय चिपळूण स्टेशनला. काय वातावरण झालंय भाई. वाटी बघ,
चला
चालेल चालेल. आता आलोय
पाठी बघ, पाठी बघ.
आकाश एकदम
चला, भरपूर सामान आहे, चला.
बघू शकते. चला.
सो आम्ही आता मम्मी पप्पांची म्हणजे ट्रेनची वाट बघतोय, कारण की ती लोक कणकवलीवरनं बसली आहेत ह्याच ट्रेनला. Let's see आता कधी येते ट्रेन. तोपर्यंत हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय, <laughs> कारण की आता पुढे तर ट्रेन मध्ये बसणार आणि डायरेक्ट मुंबईला, तर करण्यासारखं काही नाहीये.
एंड करतो.
सो भेटू आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत लाईक करा,
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बाय.